नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला अस्तरचा ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे, तो कसा शिवायचा आहे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, ह्या पद्धतीने जे मी आहे दोन्ही कटोऱ्या ठेवून घेतलेल्या आहेत आणि टिपा मारून घ्यायच्या आहे आपल्याला कडेकडेनी आणि जो पण आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहोत. ह्या पद्धतीने जे आहे आपली कटिंग कडेकडेचे जे कपडा आहे तो सगळा आपला कटिंग करून घेतलेला आहे. दुसरंसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने जोडायचं आहे. हे सुद्धा आपला जो कपडा आहे कडेकडेचा तो सगळा आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे आणि आपल्याला टक्स पॉईंटसुद्धा आपण लगेचच टाकून घेणार आहोत. तर हे बघा, हे जे झाले आपल्या कटोऱ्या पूर्ण कडेकडेनं टिपा मारून संपूर्ण झालेले आहेत. टक्स पॉईंट उभा आहे आपला 2.5 इंच आणि आडवा आहे आपला 1.5 इंच. ह्या पद्धतीने जे आहे आपण आपले टक्स पॉईंट टाकून आणि टिपा मारून घ्यायच्या आहे. दुसऱ्या कटोरीला सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने आडवा आहे 1.5, उभा आहे आपलं 2.5 इंच. ह्या पद्धतीने जे आहे आपले टक्स मारून घ्यायचे आहे आणि एक्स्ट्रा जे आहे एक एक आपली टीप आहे ती एक्स्ट्रा मारून घ्यायची आणि दोरे दारे व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. म्हणजे कसं आहे, ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येते आणि कामसुद्धा आपलं खूप स्वच्छ राहतं. तर कटोरीला जे आहे आपले जोडून झाले, टक्स पॉईंट टाकून झालेले आहेत. आता आपण क्रॉसपट्टी जोडतोय. क्रॉसपट्टीसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने ठेवायची आहे, उलटपालट, आणि कडेकडेने आपण संपूर्ण टिपा मारून घ्यायच्या आहे. आणि टिपा मारून झाल्यानंतर जो पण आपला कपडा उरणार आहे एक्स्ट्रा तो आपण कटिंग करून घेणार आहोत. दुसरासुद्धा आपण लगेचच कडेकडेने टिपा मारून घेणार आहोत. ह्याचासुद्धा आपला जो कपडा आहे एक्स्ट्रा उरलेला तो आपण संपूर्ण कटिंग करून घेणार आहोत. याची आपली कटिंग संपूर्ण झाली. जो आपला अस्तरचं ब्लाऊज पीस होता कडेकडेचा तो आपण कटिंग करून घेतला. दुसरासुद्धा आपण भाग जो आहे त्याचेसुद्धा आपण कडेकडेचा कपडा आहे एक्स्ट्रा कट करून घेणार आहोत.
आता जे आहे आपली योगपट्टी, तर योगपट्टी ही जी आहे आपली सिंगल आहे आणि हे बघा सिंगल योगपट्टी असल्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीने जोडायची आहे. ही जी आहे आपण ह्या पद्धतीने जोडून घेतली. दुसरी जी आहे आपल्याला ह्या पद्धतीने जोडायची आहे. म्हणजे जे दोन्ही योगपट्ट्या आहेत त्या आपल्या एकसारख्या होणार नाही, उलटपालट जी आहे आपली योगपट्टीची उलटपालट होणार आहे. आणि आपल्याला हे बघा दाब टीप अशा पद्धतीने मारून घ्यायची आहे. ह्यासुद्धा योगपट्टीला आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे आणि मग सरळ टीप मारून घेऊन आणि जो पण आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहोत. हा जो आपला कडेकडेचा एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून घेतला. दुसरीचं सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. तर हे बघा ही जी आहे आपली योगपट्टी उलटपालट झालेली आहे. आता आपल्याला कटोरी कशी जोडायची आहे, जी आपली क्रॉसपट्टी आहे त्या क्रॉसपट्टीला आपल्याला ह्या पद्धतीने ठेवायचं आहे आणि मग आपली जी कटोरीसुद्धा जोडायची आहे तीसुद्धा आपल्याला उलटपालट जोडायची आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने ही जी आहे आपली कटोरी जोडून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आपल्याला डबल टीप मारून घ्यायची आहे. दुसरी कटोरीसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तिलासुद्धा आपल्याला डबल डबल जे आहे आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहे. ही झाले आपल्या जे आहे क्रॉसपट्टीला आपण कटोरी जॉईंट करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर योगपट्टी जोडायची आहे. तर हे बघा योगपट्टीसुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीने जोडायची आहे. दुसरीसुद्धा योगपट्टी आपल्याला त्याच पद्धतीने जोडायची आहे. आतूनसुद्धा आपला ब्लाऊज जो आहे एकसारखा दुमडू फोल्ड करायचा आहे, म्हणजे आतल्या बाजूने सुद्धा आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग येते. आणि ह्या पद्धतीने जो आहे आपल्याला फोल्ड करून घेऊन आणि सरळ टीप मारून घ्यायची आहे. दुसरा पार्टसुद्धा आपण ह्याच पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत आणि त्याला सरळ टीप मारून घेणार आहोत. आणि हे बघा दोन्ही भाग जे आहे आपल्या कटोरी ब्लाऊजचे ते आपले तयार झालेले आहेत.
आणि आपल्याला उलटं करून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण उलटा करून घेतो त्यावेळेस हा भाग आहे तो या पद्धतीने तयार होतो. दुसरासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने टीप मारून आणि तोसुद्धा आपल्याला उलटा ह्याच पद्धतीने करून घ्यायचा आहे. आपल्याला आपल्या ज्या बाह्या आहेत त्यासुद्धा आपण जोडून घेतलेल्या आहेत. त्यासुद्धा आपल्या उलटपालट जोडायच्या आहेत आणि अशा पद्धतीने जे आहे आपण दाब टीप देऊन आणि सरळ टीप मारून घेणार आहोत. आणि कडेकडेने आपल्याला संपूर्ण आपल्या बाहीला टीप मारून घ्यायची आणि एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहोत.
आता जो आहे आपला बॅक साईडचा पार्ट घेतलेला आहे आपण. आपल्याला गळा उंची मोजून घ्यायची आहे. तर आपली गळा उंची जी आहे भरलेली आहे 5 इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा घेतले आपण 5.5 इंच. रुंदी घेतलेली आहे आपण 2.5 इंच आणि वरूनसुद्धा आपण 2.5 इंचाचीच रुंदी घेऊन सरळ रेष मारून घेतली. आणि जो तो मापाच्या ब्लाऊजचा गळा आहे गोल गळा, तर तो गोलच गळा आपल्याला घ्यायचा आहे. आणि बघा इथूनसुद्धा आपल्याला गळा जो आहे उमटून आलेला आहे. ह्यालासुद्धा आपण गोल आकार देऊन आणि गोल शेप देऊन घ्यायचा आहे. आणि आपल्याला न गोट करता न कॅनस वापरता अशा पद्धतीने जे आहे कडेकडेने आपण टीप मारून घेणार आहोत आपल्या गळ्याला. आणि आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कडेकडेने कट केल्यानंतर जो आपला गळा आहे गोल, त्या गोल गळ्याला आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहे. कट देऊन घेतल्यानंतर आपल्याला खालून जो आहे सरळ टीप मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला कमरपट्टीची सुद्धा गरज येणार नाही. अशा पद्धतीने आपण सरळ टीप मारून घ्यायची आहे आपल्या कमरेला. आणि आपला कडेकडेने टीप मारून छोटे छोटे कट देऊन संपूर्ण झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आपला ब्लाऊज जो आहे आपण उलटा करून घेणार आहोत आणि परत कडेकडेने वरतून आपण एकदम कडेने जे आहे आपल्याला गळ्याला गोल आकारात टीप देऊन घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने जे आहे आपल्याला गळ्याला कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे. संपूर्ण आपल्या गळ्याला आणि कमरेला सुद्धा टीप मारून घेऊन आणि कडेकडेने आपला जो ब्लाऊज आहे, ब्लाऊज पीस आहे त्याला सुद्धा आपल्या अस्तरवर कडेकडेने टीप मारून घेऊन आणि जो पण आपला एक्स्ट्रा कपडा उरणार आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहोत. अशा पद्धतीने ही जी आहे आपली टीप मारून झालेली आहे गळ्याला. कमरेला सुद्धा आपल्याला सरळ टीप कडेकडेने मारून घ्यायची आहे. आणि कडेकडेने हे बघा अशा पद्धतीने आपण टीप मारून घेणार आहोत चौकून. आणि जो पण आपला ब्लाऊज पीस उरणार आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहोत.
आपला जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करून घेतलेला आहे. दुसरी साईडसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे, त्यालासुद्धा कट मारून घ्यायचा. ते बघा, आडवा टक्स घेतलेला आहे आपण 4.5 इंच, उभासुद्धा आपण घेतलेला आहे 4.5 इंच. आणि ह्या पद्धतीने जे आहे मी फोल्ड करून आणि थोडंसं नखाने आखून घेणार आहे, म्हणजे अंतर जे आहे आपल्या टक्सचं बॅक साईडचे जे टक्स आहे अंतर जे आहे एकसारखं होतं. हे सुद्धा आपले टक्स मारून झालेले आहेत बॅक साईडचे. आपण एकसारखे आहे का बघून घ्यायचे आणि थोडंसं खून करून घ्यायची आणि मग अजून एक एक टक्स मारून घ्यायचे आहेत. आपला बॅक साईड पार्ट आहे तो झाला. आता आपल्याला आयपट्टी करायची आहे. तर आयपट्टीला आपण डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे. तर डबल फोल्ड कपडा आपल्याला का घ्यायचा आहे? डबल फोल्ड कपडा घेतला तर आपले जे आय आहेत ते लवकर खराब होत नाही आणि कस्टमरचा ब्लाऊज जो आहे जास्त दिवस टिकतो आणि हुकांजवळ म्हणजे असं फाटल्या म्हणजे म्हणजे विरत नाही किंवा फाटत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जे आयपट्टीसाठी जो कपडा घ्यायचा आहे तो डबल फोल्ड घ्यायचा आहे. तर हे बघा, या पद्धतीने जे आहे आपली आयपट्टी जोडून झालेली आहे आणि आयपट्टीला आपण एक आयसुद्धा करून घेतला. आणि जो पण तो आता तुमचा जो गळा आहे, तुमचा गळा किती आहे तो तुम्ही घेऊ शकता. तर आपला गळा आहे 7.25 इंच, म्हणजे 7 इंचाचा गळा आहे. मी 7.25 इंच घेतलेला आहे. मी गळा जो आहे कट करून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. दुसरा पार्टसुद्धा आपला जो हुकलूक पट्टी आहे ते सुद्धा आपण लगेचच जोडून घेणार आहोत. तिला हुकलूक पट्टीला आपला सिंगल कपडा असला तरी चालतोय, तिला काही प्रॉब्लेम येत नाही. पण आयपट्टीला आपण डबल फोल्ड कपडा घेणार आहोत, म्हणजे आय जे आहे आपले लवकर खराब होत नाही. आणि हे बघा, हुकपट्टी अशा पद्धतीने सरळ टीप मारून घेऊन दाब टीप द्यायची आणि फोल्ड करून आपल्याला आतमध्ये आपल्याला आपली जी हुकलूक पट्टी आहे ती आपण फोल्ड करून सरळ टीप मारून घेणार आहोत या पद्धतीने. हे बघा, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने जर तुम्ही हुकपट्टी जर टीप मारली तर तुमच्या हुकपट्टीला जो आहे पिळा वगैरे पडणार नाही.
ह्याचंसुद्धा आपल्याला दोन्ही भाग जुळून घेऊन गळा किती आहे तो गळा आखून आणि गोल शेप देऊन घ्यायचा आणि कट करून घ्यायचा. आणि आपला जो आता पुढचा भाग आहे आपला कटोरीचा, तर आपल्याला गोट करायचा आहे. तर गोट करण्यासाठी आपण काय करणार आहोत, तर सरळ पट्टी न काढता आपल्याला तिरकी पट्टी काढायची आहे. म्हणजे तिरक्या पट्टीमुळं काय होतं, जो आपला गोट आहे तो व्यवस्थित येतो आणि गोट जो आहे आपला ओढून बसतो आणि आपला ब्लाऊजही उतरत नाही, म्हणजे आपल्या ब्लाऊजलाही प्रॉब्लेम येत नाही. हे बघा, ह्या पद्धतीने जो आहे मी कपडा कट करून घेतलेला आहे. तर आता आपण चला गोट करणार आहोत. तर गोटसुद्धा पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने कपडा घेतलेला आहे. मी तिरका कपडा घेतलेला आहे. तिरका कपडा घेतल्यामुळे आपला गोट जो आहे एकदम फिनिशिंगमध्ये आणि छान येतो. आणि ह्या पद्धतीने जे आहे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून घेतल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. फोल्ड करून आपल्याला सगळीकडून एकसारखी टीप मारून घ्यायची. एकसारखी आपली टीप मारून झाल्यानंतर आपल्याला आपला गोट करून घ्यायचा आहे. आणि थोडंसं जे आहे कडेकडेने आपला जो कपडा आहे एक्स्ट्रा तो आपण कटिंग करून टाकणार आहोत. ह्या पद्धतीने जो आहे आपण गोट करायचा आहे. पाहू शकता तुम्ही, एकसारखा गोट करायचा आहे. अजिबात जाड आणि बारीक गोट नाही आला पाहिजे. आपला गोट जो आहे एकसारखा आला पाहिजे. हे बघा, आपला जो गोट आहे तो एकदम एकसारखा आलेला आहे आणि गळ्याला सुद्धा किती गोल आणि किती छान शेप आलेला आहे. दुसरा सुद्धा पार्ट जो आहे आपल्याला गोटचा कपडा आहे तो आपण तिरकाच घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने जोडायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि ह्या साईडनं थोडंसं आपल्याला कपडा आपल्याला एक्स्ट्रा कट करायचा आहे. म्हणजे नवीन शिकणाऱ्याकडून काय होतं, तो डायरेक्ट कट होतो. डायरेक्ट नाही कट करायचा, एक्स्ट्रा ठेवायचा आणि मग तो फोल्ड करून घ्यायचा. फोल्ड करून घेतल्यानंतर मग हे आपल्याला परत ह्या अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे आणि जो पण आपला एक्स्ट्रा कपडा उरणार आहे तो आपण कटिंग करून टाकणार आणि मग आपल्याला गोट करायचा आहे. म्हणजे ह्या पद्धतीने जर तुम्ही गोट केला तुमचा जो ब्लाऊज आहे शोल्डरवरून तो उतरणार नाही, एकदम ब्लाऊज जो आहे फिटमध्ये बसणार आहे तुमच्या शोल्डरवर. हे बघा, गोट मी अशा पद्धतीने जो आहे गोट करते ते पण तुम्ही पाहू शकता. गोट करण्याची सुद्धा पद्धत जी आहे आपली खूप सोपी आहे. हा झाला आपला दुसऱ्या भागाचा सुद्धा जो गोट आहे तो संपूर्ण तयार झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत, जे आपले आय आहे ते सुद्धा आपण लगेचच करून घेणार आहोत. आईला सुद्धा आपल्याला 5 आय करायचे आहे. तर आपला जो हात आहे तो बसलेला आहे, त्याच्यामुळे आपले बरोबर अंतर उरतो आणि त्या अंतरावर आपले आय होतात. आयसुद्धा आपले लहान मागं पुढं नाही झाले पाहिजे, कमी जास्तसुद्धा नाही झाले पाहिजे. एकसारखे आय आपले आले पाहिजे. आता संपूर्ण जे आय आहेत ते आपले झालेले आहे. जिथं पण जो दोरा वगैरे असणार आहे आपला एक्स्ट्रा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, शोल्डर आपण या पद्धतीने जे आहे आपला बॅक साईड ठेवून घेतलेला आहे. शोल्डरला आपण तिरकी टीप मारून घेणार आहोत. दुसरंसुद्धा आपलं जे शोल्डर आहे आपल्याला त्याच पद्धतीने जोडून आणि तिरकी टीप आहे ते आपण मारून घेणार आहोत. आपला दोरा तुटला होता तो आपण वळून घेतला म्हणून जो दोरा आहे तो आपला सारखा सारखा तुटतोय, पण मग जी सुई आहे थोडीशी खाली आली होती त्याच्यामुळे आपला दोरा सारखा सारखा तुटतोय. तर आपली सुई जी आहे ती वर आपण आवळून घेतलेली आहे, मग आपण टिपा मारून घेतल्या. ते बघा, ह्या पद्धतीने जे आहे आपल्या तिरका टिपा मारून झालेल्या आहेत. शोल्डर जे आहे आपलं एक सारखं जुळून घ्यायचं आहे. एकसारखं जुळून घेतल्यामुळं आणि शोल्डर थोडंसं जो आहे आपल्याला कट करून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखं शोल्डर यावा म्हणून आपण थोडासा कट मारून घेणार आहोत. आणि जी आपली बाही आहे आपल्याला बाहीचा जो आहे आपला मध्य सेंटर काढलेला आहे, तर मध्य सेंटर आपली बाही आहे बघा ह्या पद्धतीने ठेवून घ्यायची. खोल बाजू जी आहे आपण पुढच्या साईडने घ्यायची आहे आणि मोठी बाजू आहे ती आपल्याला मागच्या साईडने घ्यायची आहे. तर हे बघा, ह्या पद्धतीने जे आहे आपली बाही जोडून झालेली आहे. दुसरी सुद्धा बाही आपल्याला ह्याच पद्धतीने जोडायची आहे.
तर हे बघा, आपला जो ब्लाऊज आहे तो फिटिंग झालेला आहे. आणि हे बघा, मोंढ्यामधला जो आपला जॉईंट आहे तो आपला एकसारखा आला पाहिजे. तर एकसारखा जॉईंट आल्यामुळं काय होतं, आपल्या मोंढ्यामधला सुद्धा प्रॉब्लेम जातो आणि ब्लाऊज एकदम फिटिंग जी आहे आपली परफेक्ट होती. तर हे बघा, आपला ब्लाऊज जो आहे संपूर्ण फिटिंग करून झालेला आहे. तर तुम्हाला हा जो आहे संपूर्ण ब्लाऊजचा जो टिचिंगचा व्हिडिओ आहे, म्हणजे अस्तर ब्लाऊज आपल्याला कशा पद्धतीने जोडायचं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगितलेला आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.